काँग्रेस पक्षाचा संविधान विरोधी राकेश किशोरचा धिक्कार असो. विरोधी राकेश किशोर मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. सनातनी राकेश किशोर मुर्दाबाद, मुर्दाबाद.
त्याच्यावर जोडा फेकण्यात आलेला आहे आणि अख्ख्या देशाची मान शर्मेने खाली झालेली आहे. हा संविधानावर हल्ला आहे का? थेट विचारूयात. खासदार साहेब, कसे बघताय?
आपल्या देशाच्या चीफ जस्टिस गवई साहेबांच्यावर जो काल जोडा फेकून मारण्यात आला तो खऱ्या अर्थाने या लोकांना एक दलित बांधवातला एक मुलगा एक चीफ जस्टिस या पदापर्यंत जातो हे सनातनाला सहन झालेलं नाही. ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने हे पद निर्माण करून दिली, ही सर्वोच्च पद आपल्या देशाची आहे. मग पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील, चीफ जस्टिस असतील, या निवडणूक आयोग असेल, रिझर्व्ह बँक असेल, या लोकांना सुद्धा जर सुरक्षा नसेल तर या देशात चाललंय काय हा पहिला प्रश्न आहे. आणि म्हणून जो काय राकेश किशोर नावाचा जो राक्षस आहे त्या नंतर घोषणा दिल्या की सनातनीचा विजय असो वगैरे. मला या प्रसंगी इतकंच सांगायचं आहे, हे जे देशात सध्या ज्या पद्धतीने नंगानाच चाललाय तो निश्चितपणाने आपल्या देशाकरता भूषणावं नाही. आपला देश हा वेगळ्या पद्धतीचा आणि चौकटीतला आहे, हे फार काळ चालणार नाही.
या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी भाजपचा एकही कार्यकर्ता इव्हन प्रधानमंत्र्यांना 8:30 वाजले रात्रीचे ट्विट करण्यासाठी कसं बघताय?
करणारही नाही. त्यांना सुद्धा या गोष्टीची उलट त्यांची ही स्क्रिप्ट आहे RSSची आणि भाजपची. या पद्धतीचा उद्योग त्यांनी त्यांना शिकूनच तिथं पाठवलेला असता हा उद्योग करायला. म्हणून कुठेतरी देशातली जनता दुसऱ्या दिशेला बातम्या पाहत राहावी आणि यांचे जे अपयश आहे ते झाकलं जावं.
जगभरात देशाची मान खाली गेलेली आहे.
निश्चितपणाने जगभरामध्ये मान खाली गेली, कारण हे पद जे आहे हे पहिल्या पाचातलं चारातलं पद आहे आणि अशा पद्धतीने जर देशामध्ये कोणी वागत असेल तर याला जास्त दिवस आपल्या देशातली जनता सहन करणार नाही.
भाजपने जे 12 वर्षात पेरले ते आता उगवतंय का?
निश्चितपणाने 2014 पासून ज्या पद्धतीने या देशामध्ये त्यांनी काटेची बीज पेरायचं काम केलं, निश्चितपणाने त्यांच्या कामाला इथून पुढच्या काळात झाडाला काटे लागणार आहे.
आपल्यासोबत खासदार कल्याण काळे साहेब, जोडा पडलाय. अतिशय लज्जास्पद ही घटना भारतामध्ये घडलेली आहे आणि याचे पडसाद पूर्ण देशभर उमटत आहेत. सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि राज्याचे प्रवक्ते हनुमंत आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी थेट आपण जाणून घेऊया काय प्रतिक्रिया.
सनातनी लोकांना दलित समाजातील एक व्यक्ती संविधानाच्या आधारे या देशातल्या सामाजिक न्यायाच्या आधारे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी बसतात, हे सहन झालं नव्हतं. बाबासाहेब आंबेडकरांना त्रास दिलेली हीच लोक आहेत, गांधीजींना गोळ्या घातलेली हीच लोक आहेत, पंडित जवाहरलालजी नेहरू, सरदार वल्लभभाई पटेलांना त्रास देणारी, बदनामी करणारी हीच लोक आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्षानं सनातन धर्माचा ठेका घेतलाय. त्या सनातन धर्माचा हा प्रतिनिधी आहे. भाजपाच्या विषारी प्रचाराला आलेलं फळ आहे राकेश किशोर. तर आम्ही संविधानाच्या बाजूचे आहोत.
गेल्या 12 वर्षात जे पेरलंय त्याची प्रतिसाद दिसत आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्षाची मंडळी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी सनातन धर्म की जय म्हणून घोषणा दिल्या ना, तर तो सनातन धर्म म्हणजे काय? तर ही दलितांना विरोध, कुणब्यांना विरोध, अस्पृश्यांना विरोध, आदिवासींना विरोध. तर फक्त उच्चवर्णीयांचं राज्य आणायची भाषा करायची आणि गोरगरीब दलितांना पदावर पोहोचल्यानंतर त्याला जोळा फेकून मारण्यापर्यंत जर तुमची जात असेल तर आम्ही आदरणीय भूषण गवई साहेबांच्या सोबत आहोत, आम्ही संविधानाच्या सोबत आहोत. सनातनी धर्माच्या विरोधामध्ये आम्ही रस्त्यावर असू, आम्ही संविधानाचे समर्थक.
आज सकाळी मुंबई महानगरपालिकेमध्ये देवळाचा धर्म आणि धर्माचा देऊळ नावाचं पुस्तक प्रबोधनकार ठाकरे यांचं एक गिफ्ट करण्यात आलं होतं, पण ते सनातनी वृत्तीच्या महिलांनी फेकून मारलंय.
प्रबोधनकार ठाकरे साहेब हे सनातन धर्माच्या विरोधामध्ये लढणारं एक मोठं सामाजिक नेतृत्व होतं. त्यांचं लिखाण हे प्रखर असतं, वस्तुनिष्ठ असतं. त्यांच्या लिखाणाचा जर महाराष्ट्रात असा अपमान होत असेल तर देवेंद्र फडणवीस साहेब यांना पदावर राहण्याचा अधिकार नाही.
12 तास झाले घटनेला, भाजपचे कार्यकर्ते, नेते, अध्यक्ष हे कोणीच विरोध करताना दिसत नाही.
भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा हा माणूस आहे, संघाच्या विचाराचा माणूस आहे, त्यांचा कृती कार्यक्रम आहे हा. जसा नथुराम गोडसेला कृती कार्यक्रम त्यांनी दिला होता गांधीजींना मारण्याचा, तसा हा कृती कार्यक्रम आहे. हे भाजप आणि संघाचंच काम आहे.
जगभर बातमी गेली आहे आणि भारताची मान
देशामध्ये, आपल्या देशात घडलेली घटना ही आपली मान शर्मेनं झुकवणारी आहे. याचा निषेध करावा तेवढा कमी.
बाबासाहेब आपल्यासोबत होते हनुमंत पवार आणि ही देशाला अतिशय लज्जास्पद घटना घडलेली आहे असा त्यांचा थेट आरोप आहे. मी Anwar Alam Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.